चला आज खाऊया अशी भाजी ना जिच्यामध्ये vitamin A, K, C, calcium, fibre आणि आयर्न असलेली आयुर्वेदिक भाजी. तर यासाठी ना कढईमध्ये पाणी गरम झालं की त्यामध्ये हिरव्या मिरच्या आणि शेपू चुका शिजवून घ्यायचा. आता साईडला ना एका परातीमध्ये थोडं ज्वारीचं पीठ आणि शिजली जी भाजी आहे ना ती टाकून त्याचा ना ग्लासनं गरगटा बनवायचा. आता फोडणीसाठी काय करायचं, कढईमध्ये ना तेल गरम करायचं. आता तेल गरम झालं की त्यामध्ये ना जिरी, मोहरी, लसूण, हळद आणि शेपू चुक्याचा जो गरगटा आहे ना तो टाकून ना चवीनुसार मीठ आणि ओबडधोबड कुटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून ना भाजी 2 ते 3 मिनिटे शिजवून घेतली की मस्त भाकरीसोबत खाऊन घ्यायची. माहीत आहे का, ही भाजी ना जितकी गुणकारी आहे ना तितकीच टेस्टी सुद्धा आहे.